गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कधी तुम्ही असा विचार केला आहे का की आईवडिलांनी केलेल्या कर्मांचे फळं त्यांच्या मुलांना भोगावे लागतात का? जसं आईवडिलांची संपत्ती त्यांच्या मुलांना मिळते, तसंच कर्मांचाही वारसा पुढे जातो का? जर आईवडिलांनी आयुष्यात चांगली कर्म केली असतील तर त्याचा लाभ मुलांना मिळतो, पण जर चुकांची, अन्यायाची, पापाची कर्मे केली असतील तर त्यांची किंमत मुलांना मोजावी लागते का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शास्त्र, अनुभव आणि जीवनातील सत्य यांच्या आधारे या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर शोधणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमचं विचार करण्याची दिशा बदलू शकते. सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला छोटीशी विनंती आहे, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आई-वडिलांची कर्मफळे मुलांना भोगावी लागतात का? खरं तर हा विषय नेहमीचाच आहे. त्यावर बोलताना सर्वजण दिसतात, परंतु चिंतन करून ते स्वीकारणे कोणाला जमले आहे का? तर उत्तर आहे नाही. माणूस म्हणून आपण सुखाची प्राप्ती व्हावी हाच डंका वाजवत बसतो. दुःख असेही कोणाला हवंय इथे? कर्मभोगातून सुटका नाही हे आपल्याला सर्व ग्रंथ सांगत आहेतच. शास्त्रपुराण ही हाच सूर लावतात. बहुतांश जातक त्यांच्या मुलांसाठी ज्योतिषाकडे आलेले असतात. बऱ्याचशा मुलांच्या कुंडल्या अत्यंत दूषितावस्थेत असतात. काही भाग हा त्यांच्या कर्मभोगाने आलेला असतो. कर्माच्या गती ज्या असतात त्यांना पुढील वाव मिळणेही तितकेच महत्त्वाचे असते. राहू कुंडलीतील दोष निर्माण करण्यात कोणता एक ग्रह नक्की जबाबदार नसतो, परंतु त्यातल्या त्यात एका ग्रहाकडे महत्त्वाची भूमिका असते. हे सर्व कर्माचे आणि आपल्याच रक्ताच्या माणसांनी केलेल्या कर्माचे भोग भोगायला लावणारा एक ग्रह आहे, तो म्हणजे राहू. राहू हा तीन पिढ्यांचा दोष अथवा अशुभ भोग भोगायला लावत असतो. यासाठी तो आधीच्या पिढीचा भोग दुसऱ्या म्हणजेच पुढच्या पिढीकडे आणून ठेवत असतो. म्हणून राहूच्या मार्फतच आपल्या कुंडलीतील घराने अज्ञात प्रचंड दुःख भोगलेली आपल्याच घराण्यातील व्यक्ती, दुराचार करून वागलेली व्यक्ती, आईवडिलांनी केलेल्या चुका, त्यांचे त्यांच्या आयुष्यात केलेले काही वाईट कर्म असेल, कोणाला आयुष्यातून उठवणे, त्रास देणे किंवा अन्य कुठलेही तत्सम भोग हे त्यांच्या मुलांना येत असतात. हे काम एकमेव राहू करतो. शनी जरी कर्माचा पुरस्कर्ता असला तरी तो कर्माच्या बाबतीत शिकवण देतो, मार्ग देतो, ज्ञान देतो, पण दोष देत नाही. राहू मात्र त्याचे दोष घेऊन तुमच्याच पुढच्या पिढीपर्यंत ती माया पसरवतो आणि भोगायलाच लावतो.
मुलांनाच का? वंशवेल हा प्रकार लक्षात घेता ज्यांना संतती आहे अशा व्यक्तींनी एक लक्षात घ्यावे, आपले जे काही आहे ते पुढच्या पिढीला जाणार आहे. अशी आईवडिलांची संपत्ती, प्रॉपर्टी असेल ती मुलांना मिळते. तसेच कर्माचे गणितसुद्धा आहे. तुमची मुले तुमचा वंश पुढे घेऊन जाणार आहेत, म्हणून सर्व कारभार ते पुढे चालवणार. मग हीच गोष्ट आईवडिलांनी केलेल्या कर्मांच्या बाबतीत ही आहे. तुम्ही एखादी दुष्क्रिया करता, परंतु त्याचे पडसाद हे मुलांच्या आयुष्यात जातात. अर्थात सर्व जात नाहीत, काही भोग तुम्हाला देखील येतात, परंतु त्याचे उरलेले अंश स्वरूपात ते मुलांच्या बाबतीत बघायला मिळतात. भोगाचे दोन प्रकार आहेत. जन्मतःच आपण जे घेऊन येतो ते भोग, जगत असताना आपल्या नकळत मागे लागतात ते भोग. पहिल्या मुद्द्याचे विश्लेषण करायचे गरज नाही, कारण जन्म झाल्यावर आपली कुंडली मांडली की लगेच कळते जे काही केलेले कर्म आहेत, चांगले वाईट, त्याची फळे या जन्मात मिळणार आहेत, ती भोगणेच आहे. दुसरा मुद्दा हा महत्त्वाचा आहे. आपण जरी मागच्या कर्माची फळे भोगत असलो तरी आता केलेल्या किंवा या जगात जगत असताना केलेल्या कर्माची काही फळे देखील ताबडतोब येत असतात. आई वडिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की आपण जे वागतोय, बोलतोय, कर्म करतोय ते स्वच्छ आहे का, कारण त्याची फळे ही जगाची शक्ती तुमच्या मुलांनाच देणार आहे. उदाहरणार्थ नहुष महाराज हे हस्तिनापूरचे राजे होते. प्रचंड पराक्रमी पण गर्विष्ठ, माज असलेले, दुसऱ्यांना दुय्यम समजणारे. त्यांनी अनेक चुका केल्या. एक चूक त्यांनी अतिशय भयंकर केली. सर्व प्रजेसमोर प्रचंड सात्विक ऋषींचा अपमान केला. त्या ऋषींनी त्यांना शाप दिला की तुझे मुले तुझ्या आयुष्यात कधीच सुख देणार नाहीत, वैभव असूनही ते दुःखीच राहतील. तेच झाले. त्यांची मुले यती आणि ययाती. यतीने संन्यास घेतला आणि आजीवन वन्यभूमी आत्मसात केली. ययाती केवळ राजा झाला, परंतु आयुष्यावर सुखासाठी धडपड करीत राहिला. असे हे कर्माचे गणित असते. राजा होणे हे त्यांचे प्रारब्ध होते, परंतु सुखी न होणे हे त्यांच्या वडिलांचे कर्मफळ होते. मी हे म्हणत नाही की कोणी तुम्हाला त्या ऋषीसारखा शाप देईल, परंतु आपल्या वृत्तीने, कृतीने कोणी दुखावणार नाही, कष्टी होणार नाही याची काळजी आईवडिलांनी घ्यावी लागते. कारण त्याची चांगली वाईट पडसाद तुमच्या मुलांच्या वाट्याला येतात. जशी आईवडिलांची संपत्ती येते तसे त्यांचे भोगही त्यांना चिकटतात. त्यातून सुटका नाही किंवा ते झटकता पण येत नाही. म्हणून आईवडिलांनी त्यांची कर्मे चांगली ठेवावीत, म्हणजे पुढील पिढीला त्याचा त्रास होणार नाही. मित्रमैत्रिणींनो, उदाहरण बघा. जर मुलं निष्पाप असतात तर त्यांच्या आयुष्यात दुःख का येतात?
उत्तर शोधताना शास्त्र आपल्याला एक सूक्ष्म गोष्ट सांगतं. कर्म फक्त पाप पुण्याचा हिशोब नसतो, तर तो जीवनाची दिशा ठरवतो. आई वडील जे जीवन जगतात, ज्या पद्धतीने निर्णय घेतात, ज्या भावना मनात धरून ठेवतात, तेच वातावरण मुलांच्या मनावर हळूहळू कोरले जाते. कधीकधी दुःख हे कर्मांचा दंड नसतो, तर शिकवण असते. जर घरात राग, द्वेष, अहंकार याचं वातावरण असेल तर मुलं न कळत त्याच ओझ्याखाली वाढतात. आणि जर घरात श्रद्धा, संयम, सेवा आणि क्षमाशीलता असेल तर अडचणी असूनही मुलं मानसिकदृष्ट्या मजबूत बनतात. म्हणजेच प्रश्न असा नाही की आईवडिलांचे कर्म मुलांना भोगावे लागते का? खरा प्रश्न आहे, आईवडिलांच्या कर्मांनी मुलांची मानसिकता कशी घडवली जाते? आणि इथेच बदलाची सुरुवात होते. जर आई वडील आज आपल्या विचारामध्ये सकारात्मक बदल करतील तर त्याचा परिणाम मुलांच्या भविष्यात दिसेल. आणि जर मुलं आज स्वतःच्या प्रतिक्रिया, स्वतःच्या निवडी यावर काम करतील तर ते भूतकाळाचा प्रभाव तोडू शकतात. शास्त्र सांगतं, जिथे जागरूकता येते तिथे कर्माचा अंध प्रभाव थांबतो. म्हणूनच दुःख आलं तर ते दोष देण्यासाठी नव्हे, तर बदलासाठी एक संधी समजा. कारण जीवन हे फक्त भोग भोगण्यासाठी नाही, तर समजून बदलण्याचं आहे. तर मित्रांनो, कर्माचा नियम अत्यंत सूक्ष्म आणि न्याय आहे. प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या कर्माचे फळ स्वतःच भोगावे लागते. पण आईवडिलांच्या काही कर्माचा प्रभाव कधीकधी त्यांच्या मुलांच्या आयुष्यावर पडतोच. मात्र एक सत्य नेहमी लक्षात ठेवा, मुलांचं भविष्य त्यांच्या स्वतःच्या कर्मावरच ठरतं. जर आज आपण चांगलं आचरण, सत्यसेवा आणि श्रद्धा स्वीकारली तर भूतकाळातील नकारात्मक प्रभाव नक्कीच कमी करता येतो. म्हणूनच शास्त्र सांगतं, कर्म सुधारलं तर जीवन सुधारतं. हा विषय तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. अशाच जीवनाला दिशा देणाऱ्या आध्यात्मिक विचारासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया एका नव्या सत्यकथेसोबत.